फडणवीसांनी दिलेलं आरक्षण तुम्हाला मान्य नाही का, असा सवाल Prasad Lad यांनी जरांगेंना केला. तुमच्यावर कुणी गुन्हा दाखल केला तर त्यातही फडणवीसांचा दाखला देत असाल तर ते बोलणं योग्य नाही, असंही त्यांनी म्हटलं.
या पद्धतीमध्ये तुमच्यावरती कोणीतरी पुण्यामध्ये एखादी गुन्हा दाखल केला, त्यामध्ये देखील फडणवीसांचा हात आहे. ही जी तुमची भाषा ही चुकीची आहे. कोणाचे पैसे खाणं, कोणाला पैसे न देणं हे काही तुम्हाला फडणवीसांनी किंवा भारतीय जनता पार्टीने सांगितलं नव्हतं. ते तुमचं केलेलं कृत्य दोन हजार तेराचं आहे. दोन हजार तेरामध्ये मला वाटतं तुम्हाला कोण ओळखतही नव्हतं, त्यावेळेला तुम्ही ते कृत्य केलेलं आहे आणि त्यामुळे आता ते फडणवीसांमुळे होतं आहे. जज देखील फडणवीसांचाच आहे, म्हणजे न्यायालयावरही तुमचा विश्वास नाही, सरकारवर तुमचा विश्वास नाही, म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही निजामशाहीकडे चाललायत की काय? आणि मी बोलीन तेच सरकार, मी बोलीन तोच कायदा, मी बोलीन तोच मराठा, मी बोलीन तोच नियम, ही जी तुमची भाषा आहे ही भाषा कुठेतरी मनोजदादा बदलली पाहिजे. ही माझी तुम्हाला पुन्हा एकदा नम्र विनंती आहे. मी नम्र विनंती पुन्हा एकदा अंडरलाईन करून सांगतो.
Zee चोवीस तास.